सोशल मीडियावरती अनेक ड्रायव्हर लोकांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये अनेक कौतुकास्पद असतात तर काही धक्कादायक व्हिडिओ असतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालं पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की डिझेलने भरलेली टाकी आहे, तो ड्रायव्हर घेऊन जात आहे, परंतु रस्त्यातच त्याच्या टाकीला एक छिद्र पडल्याचं दिसत आहे आणि त्यातून प्रचंड प्रमाणात डिझेल असं वाहून जाताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे तो ड्रायव्हर अक्षरशः पालापाचोळ्याने ते छिद्र बंद करण्याचा प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे एक व्यक्तीसुद्धा त्याच्या मदतीला धावून गेली नाही. लोकांनी इथं अशा कमेंट्स केलेल्या आहेत की आता ड्रायव्हरला भरून द्यावं लागेल, तर काहींनी असं म्हटलंय की कंपनीकडून क्लेम हा करता येतो, तर काहींचं असं मत आहे की ड्रायव्हरला काहीही भरून द्यावं लागणार नाही, इन्शुरन्समध्ये सुद्धा क्लेम होऊन जाईल, अशा कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. काही लोकांनी त्या ड्रायव्हरचा कौतुकसुद्धा केलेला आहे, कारण की काही ड्रायव्हर लोकांना याची काळजी नसते, परंतु या ड्रायव्हरनं केलेलं काम हे अनेकांना सुद्धा आवडलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोक भावनिकसुद्धा झाले आहेत, कारण की एक व्यक्तीसुद्धा त्या ड्रायव्हरच्या मदतीला धावून आला नाही, असे सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत.